अनुसूचित जाती जमातींच्या समस्या सोडवण्याकरिता गावाने व सरकारने तब्बल 20 वर्ष दिरंगाई केल्याने या समाजाच्या समस्या टांगणीवर लागल्यात. अनेक वर्षाच्या फसवणूक सर्वात मोठा फटका अनुसूचित जाती जमातींना बसला असून राज्यातील 10 टक्क्यांहून अधिक लोकसंख्या असलेल्या अनुसूचित जाती जमातीच्या समाजास घरकुल, पाणी, लाईट, शाळेत जाण्यासाठी मुलांना रोड नाही, बिबट्याचा रात्री या क्षेत्रात जास्त प्रमाणात वावर आहे. अनेक वर्ष मतदान करून या समाजाच्या लोकांची एकही समस्या सुटली नाही व कुठला विकासही झाला नाही. Rashtra Sahyadri न्यूजसाठी प्रतिनिधी विलास भोर, आंबेगाव.
आम्हाला पाणी डोक्यावर व्हायला लागतंय, शेळ्या आहेत आमच्या उघड्यावर राहत्यात. आम्हाला घर नाही, लाईटीची सोय नाही, आम्ही काय करायचं?
आता सरपंचाला आम्ही सांगितलं होते बुवा आम्हाला लाईटी सोय करा. ते काय म्हणले, सौर ऊर्जेचं तुम्हाला दिवा लावून देतो, तिथे दिला नाही. मग का नाही दिला?
तुमच्या समाजाचा सरपंच आहे, मग तुम्ही त्याच्याकडे मागणी
हा, मग तिच्याकडे मागणी केली ती मी. तेवढे सांगत होतो, तिच्याकडे सरपंचाकडे मागणी केली होती, पण दिली नाही आम्हाला. अजून लाईट आली नाही. दररोज वाघ येते इथं, आम्ही काय करणार आहे? पाणी आणा आम्हाला तिकडे जायला लागत आहे. कुठे पाणी भेटेन तिथे जायला लागत आहे. मग कुठून आम्ही काय करायचं?
नमस्ते, मी हरिदास वसंत थोरात, राहणार चांडोली बुद्रुक, काळेमाळा, ठाकर वस्ती. आज गेले 30-35 वर्ष हे सर्व ठाकर वस्तीच्या आमच्या लोकांसाठी आम्ही भांडतोय. फक्त मतदानापुरता यांचा उपयोग केला जातोय. गेली 30-35 वर्ष हे लोक इथं चांडोली बुद्रुकमध्ये 111 बूथमध्ये ग्रामपंचायतीला मतदान करतात, विधानसभेला मतदान करतात, लोकसभेला मतदान करतात. यांना घराची जागा व यांना पिण्यासाठीच्या ज्या सुखसुविधा आहे या कुठल्याही प्रकारच्या मिळत नाहीयेत. या सुखसुविधांसाठी मी माननीय सीओ मागचे जे साहेब होते त्यांच्याकडे अर्ज केला होता. तर तो अर्ज खाली बीडीओकडे आल्याच्या नंतर ना त्या अर्जाच्या ग्रामपंचायतीत ग्रामसेवक व सरपंच यांच्याकडे आला. त्याच्यानंतर त्याची कुठल्याही प्रकारची माहिती न देता तो अर्ज पाठीमागे गेला व ह्या लोकांची राहण्याची एकदम दुर्मिळ अवस्था आहे. आज तुम्ही पाहता साहेब, हे सगळे डोंगराच्या कडेला राहतात. इथं सगळं ऊसाचे उत्पादन क्षेत्र.
सगळं बिबट्या प्रमाण, सगळं इथं बिबट्या प्रमाणाचंच. इथं त्यांचा सगळा उदरनिर्वाह शेळी, गाय, म्हशी याच्यावरती. पण आज या शेळी, गाय, म्हशी या वाघाने कित्येक वेळा इथून नेलेली आहे. यांना आता तुम्ही समोरच विचारून घ्या, यांच्या किती अडचणीत, यांना पाण्याची अडचणी. आज आपल्या चांडोली बुद्रुकमध्ये जलजीवन योजना आली होती 4 कोटी 99 लाखाची, पण काही महाशयांनी फक्त एका कारणासाठी ती मागं पाठवली. इथून मागचे जे सरपंच होते त्यांच्या माध्यमातून ती मंजुरी आली होती. त्या सरपंचाच्या काळात त्यांना टक्केवारी भेटत, ठेकेदारांना टक्केवारी भेटत, म्हणून ती योजना पाठीमागं पाठवली. परंतु आज ती योजना आणण्यासाठी हेच तिथे जातात. मग नेमकी टक्केवारी ही आताच्या सरपंचांना आणि ठेकेदारांना भेटणार का? आणि सगळ्यात महत्वाचं, आजचे जे सरपंच आहे हे ठाकर समाजाचेच आहेत आणि ते सरपंच असूनही आज आमच्या या समाजाला घरांपासून, पाण्यापासून, मूलभूत सुविधांच्या घटकांपासून वंचित राहावं लागते. लाईटीची तर इथं अद्याप सोय नाही आणि इथं सगळा उदरनिर्वाह तुम्ही पाहशान साहेब, शेळ्या आहे बारका बारकाल्या आणि इथं सगळं बिबट्या प्रवरण क्षेत्र आहे, सगळं डोंगराच्या कडेला आहे. त्याच्यामुळं कोणीतरी यांच्याकडे नीट लक्ष दिलं पाहिजे. गेल्या 30-35 वर्षात नुसती आश्वासनं देण्यात आली, पण एकही प्रकारचं काम आमच्या ठाकर समाजासाठी कुठल्याही नेत्यांनी केलेलं नाही. आणि आज सांगतात का रस्त्यांची काळेमाळ्याच्या आम्ही ठाकर समाजासाठी 2 किलोमीटरची कामं केली, पाणी हलणार नाही असं पत्रकार काही लोकांना सांगितलं जातं का पाणी नाही हलणार असे रस्ते आम्ही केले, पण ते रस्ते करताना हे महाशय तिथे आले होते का, हे पण सविस्तर तुम्ही आमच्या लोकांना विचारून घ्या. आणि रस्ते तर मुळात अर्ध्यापर्यंत झालेले, रस्ते 2 किलोमीटर पूर्ण झालेलेच नाही अजून. हे महाशय असे काय बोलतात, हे कंच्या धुंदीत आहेत. यांच्याकडे ग्रामपंचायत सोपवली, पण यांना गावाचा विकास करायचा आहे की नुसतंच राजकारण करायचंय, हे तुम्ही आता त्या लोकांना विचारून घ्या.
काय अडचणी आहे तुमच्या इथं?
नाही बोलत ते, कल्पनाला बोलाव. बोलाव ना, ती बरोबर बोलते.
दादा या इथे.